कवलापूर विमानतळाचा प्रवासी वाहतूक तसेच कृषी उड्डाण दोन पॉईंट शून्य या केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेत समावेश करण्यासाठी खासदार संजय काका पाटील यांनी केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची दिल्ली येथे घेतली भेट. SANGLI जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कवलापूर येथील विमानतळाचा अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित मार्ग प्रश्न मार्गी लावण्यासाठी तसेच या विमानतळाचा केंद्र सरकारच्या कृषी उड्डाण स्कीम दोन पॉईंट शून्यमध्ये समावेश करून प्रवासी वाहतुकीसोबत जिल्ह्यातील उत्पादित होणारी कृषी आणि फलोत्पादने इत्यादींची वाहतूक असा दुहेरी वापर कवलापूर विमानतळाचा करता येईल अशा मागणीचे निवेदन खासदार संजय काका पाटील यांनी केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची भेट घेऊन दिले. या विमानतळाबाबत आग्रही भूमिका मांडली. कवलापूर येथे विमानतळ झाल्यास SANGLI जिल्ह्यातील द्राक्षे, बेदाणे, डाळिंब, हळद आणि इतर कृषी उत्पादने देशभरात पोहोचविण्यास मदत होईल. SANGLI जिल्ह्यातील तरुण शेतकरी शेतीमध्ये क्रांती करण्याचे स्वप्न उराशी बाळगून आहेत. त्यांचा उत्पादित माल देशभरात जलद पोहोचण्यास मदत होईल. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती होईल तसेच कृषी प्रक्रिया उद्योजकांच्या व्यवसाय वाढीस चालना मिळण्यास मदत होईल. कृषी उत्पादनासोबतच प्रवासी वाहतूक देखील देशभरातील विविध शहरांशी जोडले गेल्यास SANGLIची कनेक्टिव्हिटी वाढेल. सांगलीकरांचा प्रवास सुलभ होईल. नवनवीन उद्योग SANGLIत येतील. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होऊन SANGLIचे देशभरात नाव उंचावेल अशी मागणी खासदार संजय काका पाटील यांनी केली. यावेळी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील, खासदार संजीव नाईक हेही उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Kavalapur.